नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेल्वे मार्फत ग्रुप डी ची जी भरती आलेली आहे, बत्तीस हजार पेक्षा जास्त जागांसाठी भरती आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण कोणत्या झोनमधून अप्लाय करत आहोत याच्यासाठी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, safe zone versus danger zone, कोणत्या झोनमधून आपण अप्लाय केलं पाहिजे. परंतु दोन हजार एकोणावीस मध्ये जी मागची ग्रुप डी झालेली होती त्याच्यामध्ये कट ऑफ काय गेलेला होता, तर हा प्रिव्हियस इयरचा झोन वाईज कट ऑफ आज आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये सर्वाधिक कट ऑफ कोणत्या झोनचा गेला, सर्वाधिक कमी कट ऑफ कोणत्या झोनचा लागला, आपल्या मुंबई झोनचा काय कट ऑफ लागला, तर या संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा सगळ्यात आधी बघा हे अहमदाबाद पश्चिम मुंबईमधला झोन आहे. बघा त्यावेळी जागा ज्या आहेत तर त्या किती होत्या, या रिक्त जागा आहेत मित्रांनो, या जागा आहेत तिथल्या, तर या होत्या दहा हजार सातशे चौतीस, यावेळी आहेत चार हजार सहाशे बहात्तर. ज्यावेळी दहा हजार जागा होत्या त्यावेळी बासष्ट पॉईंट सदुसष्ट एवढा कट ऑफ लागलेला होता. तर यावेळी तर जागा कमी आहेत, तर अल्टिमेटली हा याच्यापेक्षा हायर लागण्याची शक्यता असू शकते. इलाहाबाद, याला आता प्रयागराज वगैरे असं नाव दिलं जातं, तर हा चार हजार सातशे तीस जागा होत्या, यावेळी मात्र त्याच्या निम्मेच आहेत दोन हजार वीस, त्यावेळी कट ऑफ गेलेला होता सहासष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस. म्हणजे बघा इथं तुम्हाला हा कट ऑफ जो आहे तर तो जास्त दिसतो, कारण की इथं जागा पण कमी आहेत. तसेच हा जो भाग आहे हा युपीचा भाग आहे आणि तिथं शक्यतो जास्त लोक अप्लाय करतात. अजमेर जयपूर हा राजस्थानकडचा भाग, तर इथं पाच हजार दोनशे एकोणपन्नास जागा होत्या तेव्हा त्रेसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी एवढा कट ऑफ होता. आता राजस्थानमध्ये देखील सरकारी नोकरीची क्रेज वाढलेली आहे, पण यावेळी जागा फक्त चौदाशे तेहतीस आलेल्या आहेत, म्हणजे यावेळी हा कट ऑफ आपल्याला थोडा जास्त देखील जाताना इथं दिसू शकतो. पुढे हुबली हे कर्नाटक साईडचं सात हजार एकशे सदुसष्ट जागा, यावेळी मात्र लईच कमी, म्हणजे पाचशे तीनच जागा इथं, म्हणजे खूपच तुम्ही ड्रास्टिकली कमी म्हणू शकतात. तर सहासष्ट पॉईंट अडोतीस. आणि हुबलीला देखील खूप लोक जॉबसाठी जातात, कारण की एक चांगलं असं स्टेशन आहे, चांगलं असं डिव्हिजन आहे, चांगलं असं झोन आहे काम करण्यासाठी. तर यावेळी पाचशे तीन जागा आहे, म्हणजे इथं आपला कट ऑफ जो आहे तो तो जास्त जाऊ शकतो. पुढचं भुवनेश्वर मध्ये दोन हजार पाचशे पंचावन्न जागा होत्या, यावेळी नऊशे चौसष्ट जागा आहेत. मागील वर्षी कट ऑफ गेलेला होता सत्तावन्न पॉईंट अडोतीस. भोपाल जबलपूर एमपी मध्ये देखील खूप आता मुलं तयारी करायला लागलेले आहेत, चार हजार एकोणावीस जागा होत्या, आता फक्त सोळाशे चौदा जागा आहेत आणि मागच्या वेळी कट ऑफ गेलेला होता पासष्ट पॉईंट सत्याऐंशी एवढा. बघा चेन्नईच्या साऊथमध्ये थोडंसं जे आहे तर ते नॉर्थचे लोक कमी जाण्याचा प्रयत्न करतात, कारण की तिथलं वातावरण, राहणं आणि खाणं मागच्या वेळी नऊ हजार प्लस जागा होत्या, साडे नऊ हजार प्लस, यावेळी जवळपास तीन हजार जागा आहेत आणि मागच्या वेळी कट ऑफ गेलेला होता बासष्ट पॉईंट शहात्तर, म्हणजे बाकीच्यांपेक्षा तुम्ही हा कट ऑफ कमी म्हणू शकता. तसेच भुवनेश्वरचा पण वगी वरील बघा ना, तुम्हाला कट ऑफ थोडा कमी दिसेल. गुवाहाटी हा आसामचा भाग तिकडं जे आहे तर ते नॉर्थ ईस्ट मध्ये लोक जाण्यास उत्सुक नसतात, म्हणून तुम्हाला इथं कट ऑफ पण कमी दिसेल. मागच्या वेळी अठ्ठावीसशे जागा होत्या, यावेळी दोन हजार जागा आहेत, म्हणजे काही जागांमध्ये काही एवढा फरक नाही आहे, म्हणजे हा कट ऑफ याच रेंजमध्ये जे आहे लागू शकतो, कारण की इथं जे आहे जास्त लोक जॉबला पण जाण्यास उत्सुक नसतात. दक्षिण कोलकाता रांची मागच्या वेळी खूप याचा हाय कट ऑफ गेलेला आहे, पण जागा पण जास्त होते, किती दहा हजार जागा होत्या आणि यावेळी हजार जागा आहेत फक्त, म्हणजे दहा पट जागा, म्हणजे आपल्याला लईच कमी जागा बघायला मिळतात. आणि त्रेसष्ट कट ऑफ गेलेला होता, तो पण एक हायच कट ऑफ आपण म्हणू शकतो. पुढे मुंबई सेंट्रल, मुंबई सेंट्रलच्या नऊ हजार तीनशे पंचेचाळीस जागा, यावेळी बत्तीस चोवीस जागा. मागच्या वेळी कट ऑफ गेलेला होता बासष्ट पॉईंट शहात्तर. मागच्या वेळी देखील महाराष्ट्रातील खूप मुलांनी आणि नॉर्थच्या लोकांनी पण अप्लाय केलं होतं, त्याच्यामुळे कट ऑफ हा हायच गेलेला होता. यावेळी देखील आपल्या मुंबईचा जो कट ऑफ आहे तर तो जास्तच असण्याची शक्यता राहणार आहे. पटना हाजीपूर हा पण बिहारचा विशेष सोडून द्यायचा, तर बिहारमध्ये कट ऑफ हा जास्तच जाणार आहे. मागच्या वेळी छत्तीसशे जागा होत्या, यावेळी तेराशे जागा आहेत आणि कट ऑफ होता एकसष्ट पॉईंट तीन एवढा ओपनसाठी. आपण ओपनसाठी बोलतोय, S C S T O B C यांच्यासाठी कट ऑफ जाईल तर तो अल्टिमेटली याच्यापेक्षा कमीच राहणार आहे. पुढे सिलिगुडी सोळाशे चौसष्ट तेराशे सत्तावीस, मागच्या वेळी कट ऑफ होता सत्तावन्न पॉईंट अडतीस. याचा कट ऑफ पण आपल्याला कमी बघायला मिळतो, कारण की सिलिगुडी कॉरिडॉर तो आसाम बंगालचा जो भाग आहे तर तिथं आपल्याला पाहायला मिळतो. सिकंदराबाद इथं पण लोक जाण्याचा प्रयत्न करतात. नऊ हजार तीनशे अठ्ठावीस जागा होत्या मागच्या वेळी, या वेळी किती आहेत फक्त सोळाशे बेचाळीस. तर मागच्या वेळी कट ऑफ गेलेला होता सत्तावन्न पॉईंट अडतीस. मागच्या वेळी कट ऑफ हा कमी गेलेला होता कारण की जागा पण भरपूर जास्त होत्या आणि कोणी अप्लाय जास्त केलेलं नव्हतं. पण यावेळी मात्र तुम्ही बघू शकतात अप्लाय फार म्हणजे जागा ज्या आहेत तर त्या फार कमी आलेल्या आहेत तिथं. पुढे चंदीगड नवी दिल्ली याचा तर लईच मागच्या वेळी खूप जबरदस्त सगळ्यात जास्त हाय कट ऑफ जो आहे तर तो गेलेला होता. तर याला अनेक कारणे, दिल्लीपासून जवळ आहे, पुन्हा एक चांगलीशी सिटी आहे, नॉर्थचे लोक प्रिफर करतात, तसे पंजाबचे, हरियाणाचे, हिमाचलचे, उत्तराखंडचे जे आजूबाजूचे लोक आहेत तर त्यांना चंदीगड पण जवळ पडतं. काश्मीरचे लोक ते चंदीगडमध्ये येऊनच जॉब करायला थोडे उत्सुक असतात चंदीगड डिव्हिजनमध्ये. मागच्या वेळी तेरा हजार एकशे त्रेपन्न जागा होत्या, त्याच्यामुळे हा कट ऑफ सर्वाधिक म्हणजे सत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव एवढा हा गेलेला होता. आणि यावेळी जागा इथं आहेत चार हजार सातशे पंच्याऐंशी. युपी गोरखपूर इथं मागच्या वेळी सिक्स्टी नाईन कट ऑफ होता. पूर्वी कोलकाता चार हजार नऊशे चौदा जागा होत्या आणि त्यावेळी सिक्स्टी नाईन पॉईंट सिक्स एवढा जो आहे तर तो कट ऑफ आपल्याला इथं पाहायला मिळतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण संपूर्ण zone wise R R B group D साठी काय कट ऑफ लागलेला होता तर याची संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण घेतलेले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी आमच्या Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.